जालना जिल्ह्यात गोसंवर्धनाविरोधी गंभीर प्रकरण समोर आले. अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांच्यावर कसायाकडून पैसे घेऊन 15 गोवंश कत्तलीसाठी सोडल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणाच्या निषेधार्थ गोरक्षक अमित सिंग आणि साध्वी गायत्री दिदी यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजानं अंबडमध्ये जोरदार रास्ता रोको आंदोलन केलं, ज्यामुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला. राष्ट्रीय महामार्गावर वाहतूक ठप्प झाली. एसटी बस आणि खासगी वाहनांची लांबच लांब रांगा लागल्या. घटना अशी घडली की 21 डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीनगरहून तेलंगणाकडे जाणाऱ्या वाहनातून 15 गोवंश कत्तलीसाठी नेले जात असल्याची माहिती गोरक्षकांनी पोलिसांना दिली होती. यानंतर पोलीस आणि गोरक्षकांनी संयुक्त कारवाई करून वाहन अडवले आणि गोवंश जप्त केले. मात्र हेच जप्त केलेले गोवंश नंतर कसायाला परत देण्यात आले, ज्यामुळे आंदोलनकारक संतप्त झाले. आंदोलनस्थळी दाखल झालेले उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर धुमाळ यांनी आंदोलकांशी संवाद साधून प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करून अहवाल वरिष्ठांकडे पाठविण्याचे आश्वासन दिले. आंदोलनकारकांची मागणी आहे की कसायावर कठोर कारवाई केली जावी आणि पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना तात्काळ निलंबित केले जावे. या प्रकरणामुळे महाराष्ट्रात गोसंवर्धनाचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आलाय. राज्य सरकारने गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला तरीही सर्रासपणे गोवंशाची कत्तल का होत आहे? कारण भ्रष्ट प्रशासन की प्रशासनाची उदासीनता? संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष आता या चौकशीकडे लागले.
21 तारीख को हमने 15 गोवंश पकड़े थे, 15 गोवंश बचाए थे और बचाते टाइम पे हमारे साथ बीड़ पुलिस स्टेशन, गेवराई पुलिस स्टेशन के भी डिपार्टमेंट के लोग थे, पर वो गाड़ी वापस भाग करके पाचोड़ टोल नाके पे आई थी, जिसके अंदर 15 नंदी महाराज कत्ल के लिए देवगांव रंगारी छत्रपति संभाजीनगर से हैदराबाद लेके जाया जा रहा था तेलंगाना में। उस गोवंश को हमने 100-120 किलोमीटर पीछा करके हमने उनको बचाया था और उसके बाद में हमने यहाँ के पीआई संतोष घोडके साहब को जब बताया और उन्होंने डिपार्टमेंट ने हमें आश्वासन दिया कि आप लोग जाइए, उस गोवंश के ऊपर हम पूरी कार्रवाई करेंगे, जो आरोपी है उस पर हम पूरे चार्जेस लगाएंगे और गोवंश का हम गौशाला में भेजेंगे। पर दूसरे दिन हमें यह मालूम पड़ा कि पीआई साहब ने कोई भी कार्रवाई ना करते हुए पैसे लेकर के 2 से 2.5 लाख रुपए उन्होंने लिया है कसाईयों से, ऐसा हमें मालूम पड़ा है और वो गोवंश कत्ल के लिए वापस तेलंगाना भेज दिए गए। जब हम पीआई साहब से जब हमने इसके बारे में बात की तो पीआई साहब ने हमें उल्टा सीधा जवाब दिया कि तुम्हें कोई अधिकार नहीं है। जब इस बारे में हमने शिकायत माननीय एसपी साहब से की तो एसपी साहब ने डीवाईएसपी साहब को बताया हमसे बात करने के लिए। डीवाईएसपी साहब को हमने पूरी हकीकत बताई तो पीआई साहब ने फिर हमें आश्वासन दिया कि आप एक दिन रुक जाइए, हम आपको गोवंश ला के देते हैं। जब 3 से 4 दिन उन्होंने मुझे वापस संभाजी नगर से अंबड रोज़ चक्कर मारने के लिए लगाया कि आज नहीं कल, कल नहीं परसों, तो जब उन्हें गोवंश नहीं मिला तो उन्होंने हमें आर्थिक ये दिया, हमें लालच दिया कि तुम कुछ तो भी ले लो। उनके कुछ लोगों ने हमें आर्थिक लालच दिया, बाद में हमें प्रेशर बनाने की कोशिश की और हमें ये झूठ बोलते रहे कि अभी गोवंश सिल्लोड में है, कभी मालेगांव में है, ऐसा हमें झूठ बोलते गया। जब उनको मालूम पड़ गया कि इस तरह गोवंश आने वाला नहीं है, तब उन्होंने हम पे बहुत दबाव बनाने की कोशिश की। तो अब हमारी सिर्फ तीन मांगे हैं कि पहला, संतोष घोडके साहब को सस्पेंड किया जाए, दूसरा, हमारे 15 नंदी महाराज हमें जिंदा सही सलामत हमें वापस चाहिए, तीसरा, जालना जिले में जहां भी अवैध कत्तल खाने चालू।
सर्वात प्रथम आमची एकच मागणी आहे की SP साहेबांनी इथे येऊन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या ऐकून घ्याव्यात आणि त्या आमच्या तीन मागण्या आहेत. त्याच्यातली पहिली मागणी म्हणजे आपल्या आर्थिक फायद्यासाठी घोडके साहेबांनी जे 15 गोवंश ज्याचा आतापर्यंत पत्ता लागलेला नाही, जे गायब आहेत, तर त्या घोडके साहेबांना सर्वप्रथम सस्पेंड केलं पाहिजे आणि जालना जिल्ह्यामध्ये जेवढे पण कत्तलखाने तेही बंद झाले पाहिजे. आणि तिसरी मागणी म्हणजे आमचे 15 गोवंश किती दिवसामध्ये आमच्या समोर हजर होतील हेही त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन.
आता आपण यामध्ये कालच्या तारखेमध्ये सेक्शन्स वाढ केलेले आहेत. त्यामध्ये गोवंश हत्या प्रतिबंध अधिनियम असेल आणि त्या दिवशी त्यांनी ज्या काय पावत्या दाखवल्या होत्या हा ना, ते फोर्जरीचे सेक्शन्स पण आपण वाढवलेले आहेत. लोकसेवकांना खोटी चुकीची दिशाभूल करणारी माहिती देणे हे पण आपण कलम वाढ केलेले आहेत. यामध्ये आपण 2 आरोपी अटक पण केलेले आहेत. आज आपण त्यांचा 14 दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मागतोय. त्या रिमांडमध्ये आपल्याला कळेल तपासामध्ये सगळं गोवंश आहेत कुठे, त्यांनी काही विल्हेवाट लावली का, सगळं ते तपासामध्ये आता दिसून जाणार.
सर sir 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 sir
ऐका ना, माझं बोलणं उद्या, माझं बोलणं झालं, तुम्ही पण बोलू शकता. दुसरा विषय आहे, आमचे काही अधिकारी अंमलदारांबद्दल तुम्ही हे करताय, याची चौकशी मी स्वतः करतोय. तो अहवाल मी स्वतः माननीय SP सरांना देणार आहे. हा?
सर, अगर ये PI साहब ने गलती नहीं की।
आणि तुमचं जे म्हणणं आहे की यांना निलंबित करा, त्यांना निलंबित करा, हे माझ्या अखत्यारीमध्ये येत नाही. हे फक्त झालेल्या.